जागतिक योग दिनाच्या सर्वांना प्रथम मी शुभेच्छा देतो. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गाने गेली 11 वर्ष योग दिन हा साजरा होत आहे. तुम्ही बघाल की देशात प्रत्येक घरात, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक प्रदेशात हा योग दिन साजरा होतो आहे. असेच योगा केल्याने आपलं मन स्थिर राहतं. आपण दिवसभरची धावपळ करत असतो, त्याच्यामागे योग करणं हे 20 ते 25 मिनिट योग हा केलाच पाहिजे. तुमचं मन शांत राहतं, तुम्ही निरोगी राहता. म्हणून योगा दिनानिमित्त मी एवढं सांगतो की सर्वांना शुभेच्छा देतो आणि योग प्रत्येकाने केलंच पाहिजे.
सर्वप्रथम मी सगळ्यांना नमस्कार करते आणि योग दिनाच्या, जागतिक योग दिनाच्या आजच्या दिवशी सगळ्यांना ठाणेकरांना शुभेच्छा देते. बोलायचं एवढंच आहे की प्रत्येकाने, प्रत्येक महिलांनी आपल्यासाठी किमान 20 तरी मिनटं काढून योगा करावे. आणि आजच्या योगा दिनाला भरपूर प्रतिसाद दिला महिलांनी जास्त करून, आणि प्रत्येक महिलांनी आपल्यासाठी पण विचार करावा हीच माझी हे. आणि आजच्या दिनाच्या परत एकदा सांगते शुभेच्छा.
चा योग दिन स्नेहाताईंनी अतिशय उत्साहाने आणि चांगल्या पद्धतीने साजरा केलेला आहे. आम्हाला खूप आवडलं आणि आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक खूप खुश आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या जीवनामध्ये योग करत राहू.
आजच्या योग दिनाबद्दल मॅडमनी सगळंच सांगितलं आहे आणि आज आम्ही ज्येष्ठ नागरिकांना हे संधी दिल्यामुळे स्नेहाताईला फारच thank you सांगते मी.
साधना किंवा जीवनपद्धती आहे की जी मनाला आणि शरीराला दोन्हीला वळण लावते. सर्वपणे इतक्या ग्लॅमर सगळीकडे पसरल्यामुळे तरुण तरुणींना वाटतं की फक्त शारीरिक आकार विकार, कपडे नवीन हे जीवन स्वतःचं जीवन दाखवण्याचं साधन आहे. पण काही काळानंतर त्यांना समजतं की या संपूर्ण फास्ट लाईफमध्ये मनाला वळण देणं पण तितकंच गरजेचं आहे आणि योगसाधनेमधून मन आणि शरीर दोन्हीही सशक्त होतं. म्हणून सर्वांनी योग करावा. पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभेच्छा.